पावसाळा सुरू झाला की सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे भजी. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साध्या आणि सोप्या पद्धतीने मूग डाळ भजी. यासाठी आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते बघूया. इथे मी घेतलेली आहे 1 वाटी मूग डाळ. ही डाळ आपण किमान 4 ते 5 तास भिजत ठेवणार आहोत. आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. याला आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार आहोत. वाटताना शक्यतोवर पाण्याचा वापर नाही करायचा. हे जे मिश्रण आहे ते घट्ट असणार. बघूया यात लागणारं साहित्य: हिरवी मिरची, लसूण, अजवाईन, मीठ, जिरे आणि कोथिंबीर. मिक्सरमध्ये कोथिंबीर, लसूण, आवडीनुसार हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे व्यवस्थित आपण वाटून घेणार आहोत. एका बाउलमध्ये मी जाडसर वाटून घेतलेली मूग डाळ घेतली आहे. तुम्ही बघू शकता यात पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे. थोडीशी अजवाईन हातावर चोळून यात टाकून घेऊयात. यात आपण बारीक केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे यांची पेस्ट टाकणार आहोत. चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही, आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते घट्ट आहे. याला पातळ नाही करायचे. गरम तेल झालं की त्यात आपण मूग भजी आवडीनुसार लहान मोठी तळून घेणार आहोत. तळण्यासाठी मी येथे घाण्याचे तेल वापरलेले आहे. दिसायला थोडंसं गढूळ असतं, पण रिफाईंड ऑइलपेक्षा चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील शक्य होईल तर घाण्याचे तेल वापरा. व्यवस्थित आपण हे लालसर होईपर्यंत तळून घेणार आहोत.
बघू शकता एकदम लालसर आपली मूग भजी तळून झालेली आहेत. अगदी झटपट तयार होतात अशी मूग भजी आणि खायलाही चवदार आहेत. मूंग भजी तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी ट्राय करून बघा. धन्यवाद.